Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Kolhapur शहरामधलं ऐतिहासिक वास्तू म्हणजेच केशवराव भोसले नाट्यगृह. ह्या नाट्यगृहाला आज रात्री साधारण दहाच्या सुमारास एक भीषण आग लागली. आगीचे कारण शॉर्ट सर्किट सांगितलं जात आहे. ही वास्तू मात्र राजर्षी Shahu Maharaj यांनी बनवलेली ही वास्तू आहे. सध्या मी या वास्तूच्या जवळच आहे आणि जवळपास दोन ते अडीच तासानंतर ही आग आता सध्या आटोक्यात आल्याचं पाहायला मिळते. सध्या साडे दहा ते साडेदहाच्या दरम्यान या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पाठीमागच्या ज्या बाजूला जो कुस्तीचं मैदान आहे तिकडून पाठीमागच्या बाजूने ही आग लागल्याचं आपल्याला प्राथमिक माहिती समोर येते आणि याचं कारण मात्र शॉर्ट सर्किट असल्याचं समोर येते. इतक्या भीषण ही आग होती की याच्या आगीच्या ज्वाला इतक्या मोठ्या प्रमाणात होत्या की जवळपास दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरच्या लोकांना देखील ही आग दिसत होती. ही वास्तू साधारण राजर्षी शाहू महाराजांनी बांधलेली वास्तू केशवराव भोसले म्हणजेच केशवराव भोसले हे शाहू महाराजांच्या जवळचे कलाकार असं संबोधलं जात होतं आणि होतं आणि त्यानंतर केशवराव भोसले यांना संगीत सूर्य संगीत सूर्य असं नामकरण शाहू महाराजांनी केलं होतं. त्यामुळेच या नाट्यगृहाला नाव देखील आता पाहिलं तर संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह असं आहे. आणि या रंगभूमीवरती मराठी मधला एकही असा कलाकार नाही की या रंगभूमीवरती आलाय आणि त्याने एक किंवा दोन रुपये देखील या ठिकाणी आपली कला सादर करून मिळवलेले आहेत. असे कोल्हापूरमधले कलासृष्टीमधले अनेक दिग्गज कलाकार आहेत. महाराष्ट्रातील अशोक सराफ असतील, रंगभूमीतील नाना पाटेकर असतील किंवा दिलीप प्रभावळकर असे दिग्गज कलाकार ज्यांची नावं संपूर्ण एक लिस्ट लागेल की एकही असा कलाकार नाही की या रंगभूमीवर आलेला आहे. आणि आज ही आग लागल्यानंतर मात्र या ठिकाणी कोल्हापूरकरले जे कलाकार आहेत त्यांना अश्रू अनावर आले. मात्र ही आग जी लागली ही शाहू महाराजांच्या ऐतिहासिक असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला लागली आणि ही आता कुठेतरी शाहू महाराजांचं जे बांध बांधलेलं वास्तू जे होते याला मात्र आता ही अस्तित्वात राहिलेली नाही. जी मूळ ढाचा होता तो अस्तित्वात राहिला नाही. आता पुन्हा एकदा याची उभारणी करून सरकारने यामध्ये हीच पुन्हा वास्तू उभारावी अशी या रंगभूमीतील कलाकारांची मागणी आता होत आहे. Deepak Suryavanshi, Kolhapur, Mumbai Tak.